नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा मैत्रिणींनो, मागील व्हिडिओत आपण गणपती अथर्वशीर्ष घरात दररोज पठण केल्याचे फायदे व महत्त्व काय असते ते पाहिले. तर आज आपण दर महिन्याला येणाऱ्या एकादशीचे व्रत केल्याचा काय फायदा होतो व त्याचे काय महत्त्व आहे हे बघणार आहोत. एकादशीचा दिवस भगवान विष्णूंचा असून या दिवशी उपवास करून त्यांच्या भक्तीमध्ये लीन राहणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या व्रतामुळे आत्म्याचे शुद्धीकरण होते, शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि पचनक्रिया सुधारते. एकादशीच्या व्रतामुळे मोक्षप्राप्ती, समृद्धी, जीवनात सुखशांती होऊन सर्व मनोकामना पूर्ण होतात. एकादशीचा दिवस भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय असल्याने या दिवशी व्रत केल्याने त्याची कृपा प्राप्त होते. हे व्रत केल्याने सर्व प्रकारचे पाप नष्ट होतात आणि व्यक्तीला मोक्ष आणि विष्णू लोकात स्थान प्राप्त होते. एकादशीच्या दिवशी उपवास केल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि शरीराचे शुद्धीकरण होते. उपवास केल्याने शरीराची पचनक्रिया सुधारते, ज्यामुळे शरीर निरोगी राहते. या व्रतामुळे शरीराच्या चयापचय क्रियेला चांगले करण्यास मदत करते. एकादशी शब्दाचा अर्थ म्हणजे 10 इंद्रिय आणि एक मन यावर नियंत्रण ठेवणे होय. या व्रताने केवळ शरीरच नव्हे तर आत्मासुद्धा शुद्ध होतो. उद्या म्हणजे 3 सप्टेंबर रोजी जी परिवर्तनी एकादशी आहे, या दिवशी भगवान विष्णू योगिक निद्रातून आपली बाजू बदलतात, म्हणजे म्हणूनच याला परिवर्तनी एकादशी म्हणतात. परिवर्तनी एकादशीचे व्रत केल्याने वाजपेयी यज्ञाचे फळ मिळते. या एकादशीला पद्म एकादशी, पार्श्व एकादशी, जयंती एकादशी, वामन एकादशी असेही नावे आहेत. हे व्रत पाळणाऱ्या भक्तांना शाश्वत सुख प्राप्त होते आणि शेवटी ते वैकुंठाला जातात. बघा, असे पण म्हणतात की एकादशी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचे कुठलेही प्रश्न किंवा समस्या असेल तर मला कमेंट करून सांगा, मी तुमचे जरूर मार्गदर्शन करेन. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.